नितेश राणेसारखे, त्यांना मुख्यमंत्र्यांनी तंबी दिली पाहिजे.
नागपूर हे शांतताप्रिय शहर आहे. नागपूरमध्ये कधीही दोन गटांमध्ये समाजामध्ये दंगल होत नाही. काल जी घटना झाली ती अतिशय दुर्दैवी आहे. मात्र नागपूर येथील जनतेने संयम पाळला, सर्वांनी सहकार्य केल्यामुळे आता वातावरण शांत झाले आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये काळजी घेण्याची गरज आहे. राज्यात हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्वजण प्रेमाने राहतो आणि अशा परिस्थितीत शासनातील काही मंत्री अशा प्रकारे द्वेष भावना पसरवण्याचे काम करतात. त्यामुळे वातावरण दूषित होण्याचं काम होतंय. त्यामुळे अशा गोष्टी सर्वांनी टाळल्या पाहिजे. त्यामुळे जे शासनातील जे मंत्री अशा प्रकारे वक्तव्य करतात त्यांना मुख्यमंत्र्यांनी तंबी दिली पाहिजे, जेणेकरून अशा पद्धतीचे वक्तव्य करून जाती जातीमध्ये द्वेष निर्माण त्यांनी करू नये. सरकारमधले मंत्री नितेश राणे यांनी झटक्याचा विषय काढला. नंतर विश्व हिंदू परिषद, बजरंग दलच्या लोकांनी औरंगजेबची कबर हटली पाहिजे यासाठी आंदोलन केले. या सुद्धा घटना टाळल्या पाहिजे. जे कोणी असं वातावरण खराब करत असेल त्यांना शासनाने तंबी द्यायला पाहिजे. शासनातले जे मंत्री नितेश राणे यासारखे जे असे वक्तव्य करतात त्यांना मुख्यमंत्र्यांनी तंबी दिले पाहिजे, जेणेकरून अशा प्रकारचं वातावरण निर्माण होणार नाही.
असं आहे की सर्वांना माहीत आहे की नागपूर हे अतिशय शांतता प्रियचं शहर आहे. नागपूरमध्ये कधी अशा प्रकारच्या दोन गटामध्ये दंगली किंवा समाजामध्ये दंगली कधी होत नाही. पण काल जी घटना झाली अतिशय दुर्दैवी आहे. पण एक चांगलं आहे की नागपूर येथील जनतेने संयम पाळला आणि सर्वांनी सहकार्य केल्यामुळे आता वातावरण शांत झालेलं आहे. पण पुढील काळात सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे की आपण पाहिलं की हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई आपण अतिशय प्रेमाने एकमेकाशी राहतो आणि अशा या परिस्थितीमध्ये जर मला आश्चर्य वाटतं की काही शासनामधीलच मंडळी मंत्री अशा पद्धतीच्या द्वेष भावना पसरवण्याचं जे काम करतात, त्याच्यामुळे अशा प्रकारचं वातावरण दूषित होण्याचं काम होतं. आपसामध्ये त्यानिमित्तानं आपसामध्ये अजून ना वितृष्ट निर्माण होतं. त्याच्यामुळे अशा गोष्टी सर्वांनी टाळल्या पाहिजे आणि खास करून शासनातले जे कोणी मंत्री आहेत जे वारंवार अशा पद्धतीचं वक्तव्य करत असतात त्यांना मुख्यमंत्र्यांनी तंबी दिली पाहिजे, जेणेकरून अशा पद्धतीचं वक्तव्य करून जाती जातीमध्ये द्वेष निर्माण त्यांनी करू नये, या बाबतीत त्यांनी लक्ष देण्याची आवश्यकता आहे. मी सांगितलं ना की सरकारमधलेच मंत्री, त्याचं नाव तुम्हाला चांगलं माहीत आहे, मधात तो विषय काढला झटका खटका, नंतर काही विश्व हिंदू परिषद, बजरंग दलच्या लोकांनी औरंगजेबाची मस्जिद हटली पाहिजे, तिथनं कबर हटली पाहिजे, याच्यासाठी आंदोलन केलं, पत्रकार परिषद घेतली. त्याच्यामुळे या घटना आपण टाळल्या पाहिजे आणि ह्या घटना जर आपण टाळल्या नाहीत तर अशा पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये खराब होईल. त्या बाबतीत शासनाने योग्य ती पावलं उचलून जे कोणी असं वातावरण खराब करत असेल त्यांना तंबी द्यायला पाहिजे, त्यांना समजून सांगायला पाहिजे की अशा पद्धतीने तुम्ही महाराष्ट्रातलं वातावरण जे अतिशय चांगलं वातावरण आहे ते खराब करू नये, यासाठी स्वतः मुख्यमंत्री आणि त्यांच्या सहकार्यांनी पावलं उचलली पाहिजे. नाही, ठीक आहे, आता शांतता झाली, सर्वांनी सहकार्य केलं. आता नागपूरमध्ये शांतता एकदम, आणि ही शांतता जी आहे ती लोकांनी सहकार्य केल्यामुळे अशा पद्धतीची शांतता आहे. त्यामुळे आता पुढील काळामध्ये असं कोणी वक्तव्य करून वातावरण खराब करू नये. ठीक आहे, आता त्यांनी काय बोललं त्यांचा प्रश्न आहे, पण कमीत कमी शासनातले जे मंत्री अशा पद्धतीचे वक्तव्य करतात नारायण राणेसारखे, त्यांना नितेश राणेसारखे, त्यांना मुख्यमंत्र्यांनी तंबी दिली पाहिजे, जेणेकरून अशा पद्धतीचं वातावरण कुठेही कलुषित होणार नाही, एकमेकामध्ये द्वेष वाढणार नाही.